MR Academy YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी सरळ सेवा भरतीच्या अनुषंगाने jilha nyayalay bharti 2024 पद शिपाई हमाल पदाकरता अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न आपणास MR Academy YouTube चॅनलवर नक्कीच बघायला मिळतील. तर मित्रांनो, चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, रोजच्या आहारात आयोडीनच्या कमतरतेमुळे टिंबटिंब रोग होऊ शकतो. रोजच्या आहारात आयोडीनच्या कमतरतेमुळे टिंबटिंब रोग होऊ शकतो. गलगंड हा रोग होऊ शकतो. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 2 नंबरचा असा आहे, भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते? भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते? तर झारखंड हे राज्य आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 3 नंबरचा असा आहे, सूर्य मालिकेतील आकाराने सर्वात मोठा ग्रह कोणता? सूर्य मालिकेतील आकाराने सर्वात मोठा ग्रह कोणता? तर गुरु हा आकाराने सर्वात मोठा ग्रह आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 4 नंबरचा असा आहे, चुलिया धबधबा कोणत्या नदीवर आहे? चुलिया धबधबा कोणत्या नदीवर आहे? चंबळ या नदीवर चुलिया हा धबधबा आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 5 नंबरचा असा आहे, महाराष्ट्रास खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा लागून नाही? महाराष्ट्रास खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा लागून नाही? तर आंध्र प्रदेश या राज्याची सीमा लागून नाही. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 6 नंबरचा असा आहे, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहेत? 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 7 नंबरचा असा आहे, उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? उजनी धरण हे कोणत्या नदीवर आहे? तर भीमा या नदीवर उजनी धरण आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे आहे? प्रश्न क्रमांक 8वा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे नाही? तर पुणे या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 9 नंबरचा असा आहे, भारतीय राज्यघटनेतील कलम 40 हे कशाशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेतील कलम 40 हे कशाशी संबंधित आहे? तर ग्रामपंचायतीची स्थापना या घटनेशी संबंधित आहे. ग्रामपंचायतची स्थापना या घटनेशी संबंधित आहे. डी हे ऑप्शन करेक्ट होईल.
प्रश्न क्रमांक 10 नंबरचा असा आहे, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका मुंबई ही पहिली महाराष्ट्रातील महानगरपालिका आहे. डी हे ऑप्शन योग्य आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे, पंचायत समितीचा सचिव कोण असतो? पंचायत समितीचा सचिव हा गटविकास अधिकारी हा असतो. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 12 नंबरचा असा आहे, पंचायत राज हे कोणाचे स्वप्न होते? पंचायत राज हे कोणाचे स्वप्न होते? तर महात्मा गांधी यांचे पंचायत राज हे स्वप्न होते. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 13 नंबरचा असा आहे, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख हा गटविकास अधिकारी हा असतो. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा असा आहे, महानगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? महानगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर आयुक्त हा महानगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख असतो. बी हा पर्याय योग्य आहे. प्रश्न क्रमांक 15 नंबरचा असा आहे, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? ग्रामपंचायतचा सचिव हा ग्रामसेवक हा असतो. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 16 नंबरचा असा आहे, ग्रामसभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो? ग्रामसभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो? तर या ठिकाणी सरपंच हा ग्रामसभेचे अध्यक्षस्थान भूषवतो. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 17 नंबरचा असा आहे, जिल्हा नियोजन व विकास महामंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? जिल्हा नियोजन व विकास महामंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर पालकमंत्री हे जिल्हा नियोजन व विकास महामंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा असा आहे, जिल्हा नियोजन व विकास महामंडळाचे पदसिद्ध सचिव कोण असतात? जिल्हा नियोजन व विकास महामंडळाचे पदसिद्ध सचिव कोण असतात? तर जिल्हा अधिकारी हे जिल्हा नियोजन व विकास महामंडळाचे प्रसिद्ध सचिव असतात. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा असा आहे, सर्वात कमी नागरी लोकसंख्येचे प्रमाण असणारे दुसरे क्रमांकाचे राज्य कोणते? सर्वात कमी नागरी लोकसंख्येचे प्रमाण असणारे दुसऱ्या क्रमांकाचे राज्य कोणते? तर बिहार हे राज्य आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 20 नंबरचा असा आहे, सह्याद्री पर्वतास असेही म्हणतात. सह्याद्री पर्वतास पश्चिम घाट असेही म्हणतात. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 21 नंबरचा असा आहे, महाराष्ट्राच्या नदी प्रणालीबाबत कोणते विधान चूक आहे? महाराष्ट्राच्या नदी प्रणालीबाबत कोणते विधान चूक आहे? तर परराज्यातून महाराष्ट्रात येणाऱ्या नद्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक या ठिकाणी 22 नंबरचा असा आहे, कोयना धरणातील जलाशयास कोणत्या नावाने ओळखले जाते? कोयना धरणातील जलाशयास कोणत्या नावाने ओळखले जाते? शिवसागर या नावाने ओळखले जाते. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 23 नंबरचा असा आहे, खालीलपैकी सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? खालीलपैकी सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? तर गुरु हा सर्वात मोठा ग्रह सूर्यमालेतील आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 24 नंबरचा असा आहे, कुचिपुडी हा कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? कुचिपुडी हा कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? तर आंध्र प्रदेश या राज्याचा नृत्य प्रकार आहे कुचिपुडी हा. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 25 नंबरचा असा आहे, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम कोण करते? शरीराचा तोल सांभाळण्याचे काम हा लहान मेंदू करते. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 26 नंबरचा असा आहे, वातावरणातील तापमान कोणत्या वायूमुळे वाढते? वातावरणातील तापमान हे कोणत्या वायूमुळे वाढते? ते या ठिकाणी वातावरणातील तापमान हे ऑक्सिजन या वायूमुळे वाढते. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. वातावरणातील तापमान हे कार्बन डायऑक्साईड या वायूमुळे वाढते. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 27 नंबरचा असा आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ खालीलपैकी कोठे आहे? डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ खालीलपैकी अकोला या ठिकाणी आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 26 नंबरचा असा आहे, कांदे बटाटे यांना कोंब फुटू नयेत यासाठी कोणत्या किरणाचा मारा करतात? कांदे बटाटे यांना कोंब फुटू नये म्हणून कोणत्या किरणाचा मारा करतात? तर गॅमा किरणाचा मारा करतात. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 29 नंबरचा असा आहे, भारताच्या परकीय गुप्तचर संस्थेचे नाव काय? भारताच्या परकीय गुप्तचर संस्थेचे नाव काय? तर रॉ हे नाव आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 30 नंबरचा आणि शेवटचा प्रश्न असा आहे, महाराष्ट्राच्या ईशान्य सीमेलगत टिंबटिंब टेकड्या पसरल्या आहेत. महाराष्ट्राच्या ईशान्य सीमेलगत टिंबटिंब टेकड्या पसरल्या आहेत. तर दरकेसार हे टेकड्या पसरले आहेत. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जिल्हा न्यायालय व राज्यामध्ये होणाऱ्या सर्वच सरळ सेवा भरतीच्या अनुषंगाने खूपच महत्त्वाचे सामान्य ज्ञानविषयी प्रश्न कव्हर केले आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि या व्हिडिओवर जर आपण नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे महत्त्वपूर्ण प्रश्न आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच आपणास बघायला मिळतील. ही प्रश्नपत्रिका अतिसंभाव्य आहे, त्यामुळे वेळ न वाया घालता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. नमस्कार.